नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत आषाढी एकादशी निमित्ताने मऊ लुसलुशीत जाळीदार उपवासाचे घावण. बघा, आपण केलेले घावण किती छान मऊ लुसलुशीत झालेले आहेत, मस्त पातळ आणि जाळीदार झालेले आहेत. विशेष म्हणजे यात साबुदाणे न घालताही फक्त वरीच्या पिठापासून मस्त मऊ लुसलुशीत असे घावण तयार होतात. दहा बारा तासानंतर देखील हे घावण असेच्या असे मस्त मऊसूत राहतात. आपल्या चॅनलवर साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या उपवासाच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. घावण करण्यासाठी इथं मी एका भांड्यामध्ये एक वाटी वरईचे तांदूळ चार तास भिजवून घेतलेले आहेत. बघा, तांदूळ अगदी चांगले भिजले गेलेले आहेत. तांदूळ मी आधी स्वच्छ निवडून घेतले, दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर तांदूळ मी चार तास पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. बघा, तांदूळ अगदी छान भिजले गेलेले आहेत. तुमच्याकडे जर जास्तीचा वेळ नसेल तर फक्त दोन तास तांदूळ भिजवून घेतले तरीही चालेल. आता आपण या तांदूळातलं सगळं पाणी निथळून काढूया. भिजवून घेतलेले वरीचे तांदूळ इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. शक्य तितकं पाणी निथळून काढायचं, वाटताना खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. आधी एकात दोन चमचे पाणी घालायचं आणि आता आपण हे मिक्सरला लावून अगदी बारीक वाटून घेणार आहोत. वाटताना जर तुम्ही खूप जास्ती पाणी घालाल तर तांदूळ बारीक वाटले जाणार नाहीत आणि घावण मऊसूत न राहता अगदी कडक बनतील. आता आपण मिक्सरच्या भांड्याला झाकण लावूया आणि हे बारीक वाटून घेऊया. वाटून घेतलेलं मिश्रण इथं मी एका भांड्यात काढून घेतलं आहे आणि बघा, मी अगदी छान बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. अगदी गंधासारखं वाटलं गेलेलं आहे, अजिबातच रवाळ राहिलेलं नाही आहे. असं छान बारीक वाटून घेतल्यानंतरच आपण तयार केलेले घावण दहा बारा तास मऊ लुसलुशीत राहतात. हे मिश्रण अजून घट्ट आहे, यात पाव कप पाणी घालूया. ज्या मिक्सरच्या भांड्यात तांदूळ वाटून घेतले त्यातच पाव कप पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आधी मिक्स करून घेऊया. मिश्रण आधीच खूप जास्त पातळ करून घ्यायचं नाही आहे. एखादं घावण तव्यावर घालायचं, अंदाज घ्यायचा आणि गरजेनुसार मग यात पाणी घालायचं. आधीच खूप जास्त पातळ केला तर तयार मिश्रण वाया जाऊ शकतं. जर घट्ट असेल तर त्यात थोडंसं पाणी घालून आपण पुढे घावण करू शकतो. चवीनुसार मीठ घालूया. पुन्हा एक वेळ मिक्स करून घेऊया. उपवासाला अगदी झटपट होणारा असा हा पदार्थ आहे आणि पोटभरीचा सुद्धा, पचायला पण हलका. बघा, आपलं घावणासाठीचं मिश्रण तयार आहे आणि मी इतकं पातळ ठेवलेलं आहे. मी तुम्हाला चमचा उलटा करून दाखवते. बघा, इतपत चमचा कोट होईल इतकं हे मिश्रण आपण पातळ ठेवायचं आहे. आता आपण झाकण ठेवून हे दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत उपवासाची चटणी करूया. चटणी करण्यासाठी इथं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा नारळ फोडून त्यातली एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. एका वाटीचे मी असे काप करून घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये सहज वाटले जातील इतके मी काप ठेवलेले आहेत.
ताजा नारळ फोडून खोबरं घ्यायचं म्हणजे चटणी चवीला छान होते. यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर फक्त खोबरं, मिरची आणि मीठ घालून देखील चटणी खूप छान होते. तीन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. गरजेनुसार पाणी घालून आपण याची अगदी बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. चटणी जशी तुम्हाला दाटसर किंवा सैलसर आवडत असेल त्यानुसार पाणी घालून चटणी वाटून घ्या. बघा, पाणी घालून मी अशी अगदी बारीक चटणी वाटून घेतलेली आहे आणि मी इतकी दाटसर अशी चटणी ठेवलेली आहे. घावणासोबत खायला अगदी छान चविष्ट लागते. आता मी ही चटणी अशीच सर्व करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जिरं कढीपत्त्याची यावर फोडणी घालू शकता. घावण करण्यासाठी इथं मी गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मिडियम आहे. तवा चांगला गरम झाला की आपण तव्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. मग आपण तयार मिश्रण तळापासून ढवळून घ्यायचं आणि पेल्याच्या साहाय्याने असं तव्यावर घालायचं आहे. तवा चांगला गरम असायला हवा आणि आपण तयार करून घेतलेलं मिश्रण पातळ हवं, मग घावणाला अगदी छान जाळी पडते. पंधरा वीस सेकंदांसाठी झाकण ठेवूया. घावणाचं मिश्रण तव्यावर घालण्याआधी गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. मिश्रण तव्यावर घातल्यानंतर मिडियमपेक्षा थोडीशी कमी करायची आणि दोन्ही बाजूनी घावण अगदी छान भाजून घ्यायचं. पंधरा वीस सेकंदांनी झाकण काढूया आणि थोडा वेळ वाफ जाऊ द्या. तुम्ही पाहाल तर घावणाला मस्त जाळी आलेली आहे आणि आता आपण घावण पलटून घेऊया आणि दुसरी बाजू पण पंधरा वीस सेकंद भाजून घेऊया. बघा, छान असं पातळ जाळीदार असं आपलं पहिलं घावण तयार आहे. आता आपण हे एका जाळीदार प्लेटवर काढून घेऊया. दुसरं घावण तव्यावर घालण्याआधी गॅसची फ्लेम मिडियम करून तवा चांगला गरम करून घ्यायचा. तव्याला तेल लावायचं. तयार मिश्रण तळापासून ढवळून घ्यायचं आणि ते तव्यावर घालायचं. तव्यावर मिश्रण घातल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियमपेक्षा कमी करून वर झाकण ठेवायचं. पंधरा वीस सेकंदांनी झाकण काढायचं. थोडा वेळ वाफ जाऊ द्यायची आणि मग घावण पलटून दुसरी बाजू पण थोडा वेळ भाजून घ्यायची. दुसराही घावण तयार आहे. अशाच पद्धतीने सगळे घावण करून घेऊया. बघा, मस्त मऊ लुसलुशीत असे आपले घावण तयार आहेत. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा, छान जाळीदार आणि मऊसूत असे आपले घावण झालेले आहेत. हाताने चुरून बघितलं तर बघा अजिबात तुटत नाहीये. मस्त मऊसूत असं घावण आहे. दहा बारा तास देखील असेच छान मऊ लुसलुशीत राहतात. मी तुम्हाला दाखवते घावणाला किती छान जाळी आलेली आहे बघा, आणि मस्त पातळसर असे आपले घावण तयार झालेले आहेत. मी तुम्हाला घावण तोडून पण दाखवते. बघा किती छान मऊसूत आहेत. आपण तयार केलेल्या चटणीसोबत घावण चवीला अप्रतिम लागतात. अशाच पद्धतीने येणाऱ्या आषाढी एकादशी निमित्ताने तुम्ही हे घावण घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.